कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रुक या ठिकाणी भर दुपारी बिबट्याचं दर्शन झाल्यानं स्थानिकांमध्ये भयाचं वातावरण पसरलंय. नेहमीप्रमाणे शेतात काम करणारे संतोष जगन्नाथ गवळी यांना दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान अचानक बिबट्या दिसला. त्यांनी तात्काळ शेजारील शेतकऱ्यांना हा प्रकार सांगितला. गवळी वस्ती, लासलगाव कोळपेवाडी रोड परिसरामधील ही घटना असून गावात भीतीचं सावट निर्माण झालंय. दरम्यान बिबट्यानं गवळी यांचं पाळीव कुत्रं भर दुपारी उचलून नेल्याची माहिती समोर आली आहे. बिबट्या शेजारील उसाच्या शेतातून पळून गेला. परिसरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात शेतीचं काम सुरू आहे. शेतकरी दिवसभर शेतात राहतात. अशातच बिबट्याच्या या अचानक दर्शनामुळे शेतकरी वर्गात अधिकच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याच पार्श्वभूमीवर मढी बुद्रुक या ठिकाणी शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीनं पिंजरा बसवून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येते.
आता दुपारचे अडीच वाजलेले आहे. भर दिवसा बिबटे फिरत आहे. आता इतक्यात या ऊसात एक बिबट्या गेलेला आहे. हा.
आणि अ, कुठून गेला तो?
असा इकडून गेला. हा, आणि लोकांनी कसे कामं करायचे? त्यांच्या जीवाला धोका आहे.
मग काही वन संरक्षणाने तुमच्याकडे केलं का नाही काही?
सरकारने काहीतरी काहीच केलेलं नाही.
पिंजरे वगैरे?
काहीच लावलेलं नाही. आज अ, मंगळवार, भर दिवसा बिबट्यानी आमचं कुत्रं नेलं इथून. पाणी भरत असताना कुत्रं बरोबर होतं आमच्या. बिबट्या आला आणि कुत्रं घेऊन गेला. आम्ही बघितलं, तो उसात गेलेला आहे बिबट्या.
हां.
त्यापासून आम्हाला धोका आहे.
हां.
आम्ही बाहेर कसं राहायचं? दिवसा पण बिबटे यायला लागले. पिंजरे टाकायला काय इथं राजरोज चालूच आहे. त्यांना कळायला पाहिजे ना. आम्ही वारंवार कळू राहिलो तरी काहीच कोणीच दखल घेत नाही.
हां. मग याची दखल नाही घेत कोणीच?
मढी गावामध्ये दहा बारा बिबटे कमीत कमी.
हां.
त्याचा बंदोबस्त करावा, हीच आमची मागणी मढी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश घोलप, कोपरगाव.